हाय फ्रेंड्स, Rupali Pakkala मध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे बटाट्याचे वेफर्स. तर उन्हाळी काम आता सुरुवात केली आहे उन्हाळी कामासाठी. तर प्रथमच मी तुम्हाला वेफर्सचा व्हिडिओ दाखवत आहे. तर हे मी 2.5 किलो बटाटे घेतलेले आहेत. एकदम घट्ट असे बघून घ्यायचे बटाटे चांगले आणि पांढरे शुभ्र असे बटाटे घ्यायचे आणि त्याच्या साली काढायच्या. बघू शकताय तुम्ही, घट्ट बटाटे घेतल्यानंतर वेफर्स आपले लाल पडत नाही, चांगले होतात वर्षभर साठवणीसाठी. तर ह्या बघा, मस्त असे बटाटे सोलून घेतले साली काढून मी. आणि आता एक किसणी घेतलेली आहे, या किसणीने आपण सर्व वेफर्स करून घेणार आहोत. तर बघूयात आता वेफर्स कसे करायचे. पाणी घ्यायचं थोडंसं पाटीत आणि पाण्यामध्येच खिसायचे बटाटे. आणि बघू शकताय किसणी अशी एका हाताने पकडायची आणि बटाटा थोडासा असा तिरपा धरून मस्त असा बटाट्याचे स्लाइस करून घ्यायच्या व्यवस्थित. ह्या स्लाइस जास्त पातळही नाहीत आणि जास्त जाडही नाहीत. बघू शकताय कसं मी याचं हे ठेवलेलं आहे थिकनेस, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. फार पातळ केल्या तर एकदम कागदावानी होतात आणि त्या चांगल्या लागत नाहीत, तळल्यानंतर करपतात सुद्धा चिप्स. तर अशा थोडेसे जाड पाडून घ्यायचे चिप्स, बघू शकताय तुम्ही. आणि हे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून या बटाट्याचे पूर्ण स्टार्च काढून घेतलेला आहे. बघू शकताय एकदम स्वच्छ पाणी राहिलेलं आहे. इतपत आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघू शकताय वेफर्स आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. हे वेफर्स मी रात्रीच करून ठेवलेले आहेत, पाण्यामध्ये मी ठेवणार आहे. आणि यात तुरटीचा एक खडा घालणार आहे छोटासा, म्हणजे आहे असे पांढरे शुभ्र आपले वेफर्स राहतात. जर महिला कोण म्हणजे कामावरती वगैरे जात असतील, जॉब करणाऱ्या महिला असतील तर त्यांच्यासाठी मी सांगत आहे. कारण रात्रीच तुम्ही जर अशा स्लाइस करून ठेवल्या झाकून व्यवस्थित आणि सकाळी फक्त उकडून वाळत घातलं तरी काम होऊन जातं. तर बघा आता सकाळी उठून मी पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेते. 2 टेबलस्पून मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही मीठ घालू शकता, कमी किंवा जास्त. बघा वेफर्स आपले छान असे गोल आणि व्यवस्थित पडलेले आहेत, एकही वेफर्स आपला तुटलेला नाहीये. तर हा बघा आता थोडीशी तुरटीसुद्धा मी कुटून घेतलेली आहे. या पाण्यामध्ये आपण तुरटी घालायची म्हणजे पांढरे शुभ्र वेफर्स आपले तयार होतात, अजिबात पिवळे किंवा लाल पडत नाही. तर आता आपण उकळत्या पाण्यामध्ये हे चिप्स सोडून घेऊयात बटाट्याचे. बघू शकताय तुम्ही.
सर्व चिप्स मी पाण्यातून काढून उकळत्या पाण्यात सोडलेले आहेत. आता आपल्याला एक 5 मिनटं फक्त ही उकळी येऊ द्यायची, थोडंसं फार शिजवायचं नाही आहे. एक उकळी आली बघू शकता की आपलं वेफर्स शिजलेत असं समजायचं आणि या पाण्यातून काढून घ्यायचं. बघू शकताय अशा पाटीमध्ये मी हे चिप्स सगळे काढून घेते. तुमच्याकडे जर अशी पाटी नसेल तर आपले चपात्या ठेवायचं टोपलं वगैरे असतं तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे चिप्स काढून घेऊ शकता पाणी नितळण्यासाठी, काही हरकत नाही. आणि मी हे बघा हे गॅलरीत वाळत घालत आहे. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, त्यामुळे फार ऊन नाही आहे, परंतु दुपारपर्यंत हे वाळून जातील. तर छान असे पसरवून घेते मी, उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे. बघू शकता व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहेत चिप्स मी. एक एक सेपरेट असा घालायचा वाळायला, म्हणजे छान वाळले जातात आपले चिप्स. किती छान दिसते बघा पांढरे शुभ्र. आता हे संध्याकाळी मी बघितले तर छान चिप्स वाळलेले आहेत, परंतु इतकेही नाही वाळलेत. आता परत उद्या आपल्याला अजून याला वाळवून घ्यायचं आहे, कारण कडकडीत असे वाळले म्हणजे वर्षभर आपल्याला साठवणीला काही टेन्शन राहत नाही. तर 2 दिवस मी कडकडीत हे वेफर्स वाळवून घेतलेत. आता तुम्हाला मी तळून दाखवते कसे पांढरे शुभ्र शुभ्र आणि डबल होतात तळून. बघू शकताय मस्त असे फुलतात आपले वेफर्स. बघू शकता किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर कसे वाटले वेफर्स बटाट्याचे मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupalipakkala, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर आता मी वाळवणाच्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या चॅनलवर, तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा तुम्ही आणि माझा व्हिडिओ बघत जावा. तर अजून काही तुम्हाला बघायचं असेल माझ्याकडून तर माझ्या चॅनलच्या खाली तुम्ही मला कमेंट करू शकता, मी नक्कीच त्या कमेंटची पूर्तता करण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण चिप्स असे छान तळून घेतलेले आहेत, बघू शकता पांढरे शुभ्र एकदम मस्त चिप्स तयार झालेले आहेत. थोडंसं तेल म्हणजे जास्त गरम करून नाही घ्यायचं, नाही तर करपतात चिप्स. तर तेलाची थोडीशी काळजी घेऊन मस्त असे चिप्स तळून घ्या.
बघू शकताय मस्त कलर आलेला आहे आणि क्रिस्पी पण तेवढेच झालेले आहेत आपले चिप्स. आवडलं तर लाईक करा आणि तुम्हीही करून ठेवा असे वेफर्स, वर्षभर साठवणीचे वेफर्स. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.